एका चिठ्ठीवरती मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवला आणि दुसरीकडे गळ्याला दोर लावत स्वतःचं आयुष्य संपवलं. ही घटना आहे पुण्याच्या प्रसिद्ध अशा रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या एका निवासी डॉक्टर सोबत घडलेली. 8 तारखेला रात्री 10 वाजता डॉक्टर श्याम वोरा यांनी हॉस्टेलमध्ये त्यांच्या आयुष्याचा दोर कापलाय. डॉक्टर श्याम यांच्यापूर्वी सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी सुद्धा मेंदूत गोळ्या झाडत आयुष्याचा शेवट केलेला होता. वळसंकरांच्या मृत्यूबद्दल आता नुकताच एक दावा त्यांच्या मुलाने केल्याचं समोर आलंय. डॉक्टरांनी मनीषाचा त्रास सहन होत नाही अशी खंत मुलासमोर व्यक्त केल्याचा दावा त्यांच्या मुलाने केलेला आहे. डॉक्टर वळसंकरांनंतर अवघ्या काही दिवसातच सोलापुरातीलच एका शिकाऊ डॉक्टरने सुद्धा हात आणि गळा चिरत स्वतःला संपवलेले. या दोन घटनांनंतर आता प्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या निवासी डॉक्टरने आयुष्याचा शेवट केलाय. मागच्या काही काळात वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या किंवा काम करणाऱ्या अनेकांनी अशी टोकाची पावलं उचलल्याची आपल्याला पाहायला मिळाली आहेत. दरम्यान डॉक्टर श्याम यांनी मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी देखील लिहून ठेवली आहे, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या मोबाईलचा पासवर्ड लिहित thank you PM sir अशा आशयाचा मजकूर सुद्धा लिहिलाय. पण श्याम यांनी मोबाईलचा पासवर्ड चिठ्ठीत का बरं लिहिला? त्यांना ज्यांनी thank you असं म्हटलेलं आहे ते PM sir नेमके आहेत तरी कोण? त्यांचा या सगळ्या घटनेत नेमका रोल काय? आणि आता श्याम यांच्या अशा प्रकारे झालेल्या मृत्यूनंतर कुटुंबाचे आरोप काय आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. पुण्यामध्ये रुबी हॉल हे प्रसिद्ध असं क्लिनिक आहे, ज्यामध्ये डॉक्टर श्याम वोरा इंटर्नशिप करायचे. तर त्याच रुबी हॉल क्लिनिक पासून 300 मीटर अंतरावरती असलेल्या ढोले पाटील चौकात दामोदर भवन ही इमारत आहे, जी इमारत तिथल्या डॉक्टरांचं हॉस्टेल म्हणून ओळखले जाते. या हॉस्टेलमध्ये जवळपास 80 ते 100 डॉक्टर राहतात. श्याम वोरा सुद्धा याच हॉस्टेलमध्ये राहायचे. रविवारचा तो दिवस होता ज्या दिवशी श्याम यांनी स्वतःला त्या रूममध्ये लॉक करून घेतलं. पुढे श्याम यांचा सहकारी आला, त्यानंही दार वाजवण्याचा प्रयत्न केला, पण श्याम काही केल्या दार उघडत नव्हते. शेवटी सहकार्याने ही गोष्ट तिथल्या सुरक्षा रक्षकाच्या कानावरती घातली. त्यानंतर त्याने सुद्धा दार उघडण्याचे प्रयत्न केले, पण बराच वेळ झाला तरी सुद्धा रूमचा दरवाजा बंद आहे म्हणून सुरक्षा रक्षकाला शंका आली. त्यानं याबाबत पोलिसांना कळवलं. पोलीस आले, पोलिसांनी दार तोडलं आणि आत बघतात तर श्याम यांनी स्वतःला संपवलेलं होतं. पुढे जेव्हा पोलीस खोलीत गेले तेव्हा त्यांनी तिथे श्याम यांचा मोबाईल आणि त्यांना एक चिठ्ठी सुद्धा सापडली. त्या चिठ्ठीवरती श्याम यांनी पासवर्ड लिहिलाय, सोबतच आपल्या विभाग प्रमुखाचं नाव PM असं संक्षिप्त रूपात लिहिलंय आणि thank you for all असा मेसेजही लिहिलाय. पण या मेसेजचा नेमका अर्थ काय, श्याम यांना नेमकं काय सांगायचं होतं याचा अंदाज आता लावला जातोय. मूळचे गुजरातमधील भावनगर इथले रहिवासी असलेले डॉक्टर श्याम वोरा हे 2023 पासून रुबी हॉल क्लिनिकच्या रेडिओलॉजी विभागात इंटर्नशिप करत होते. डॉक्टर प्रणव महादेवकर त्यांचे हेड होते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली श्याम यांची इंटर्नशिप सुरू होती. त्यामुळे श्याम यांनी ज्या PM बद्दल सांगितलेलं आहे ते हेच PM Pranav Mahadevkar तर नाहीत ना, अशा दिशेने सुद्धा आता याचा तपास सुरू आहे. या व्यतिरिक्त श्याम यांनी त्यांच्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे की मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालोय, कुणालाही काहीही सांगू शकत नाही. कृपया हा पिन माझ्या कुटुंबाला द्या, असं त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. तसेच त्यांनी UPI pin देखील लिहिलाय आणि त्या चिठ्ठीचा शेवट thank you PM sir for all असा केलेला आहे. या दरम्यान श्याम यांच्या वडिलांनी सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत. वडिलांनी सांगितलेलं आहे की त्यांनी विभाग प्रमुखाला 40 पेक्षा जास्त कॉल केले, पण त्याला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. ते म्हणतात, माझा मुलगा गेल्या 1.5 महिन्यांपासून निराश होता. तो सकाळपासून रात्रीपर्यंत सर्व शिफ्टमध्ये काम करत होता. त्याने मला सांगितलेलं होतं की विभाग प्रमुखांनी त्याला काही टार्गेट्स दिलेली आहेत. माझ्या मुलाने PM असा उल्लेख केलेला आहे, याचा अर्थ स्पष्टपणे प्रणव महादेवकर असा आहे. मी कोरेगाव पार्क पोलिसांना प्रथम FIR नोंदवून नंतर पोस्टमार्टम करण्याची विनंती केली, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार मला माझ्या मुलाच्या मृत्यूचं कारण जाणून घेण्याचा हक्क आहे. मी बराच वेळ वाट पाहतोय, पण रुग्णालयातील कोणी सुद्धा मला सहकार्य करत नाहीये. पोलिसांनी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी आणि खंत सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेली आहे. तर डॉक्टर श्याम यांचे मेहुणे हार्दिक पटेल यांनी सुद्धा रुबी हॉलच्या आणि विभाग प्रमुखांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. सध्या तरी या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यू अशी नोंद केलेली आहे, अशी माहिती कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील थोपटे यांनी दिलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री 10च्या सुमारास डॉक्टर श्याम वोरा यांच्या रूममेटने त्यांच्या खोलीचा दरवाजा ठोठवला, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. काही वेळ वाट पाहिल्यानंतर त्याने सुरक्षा रक्षकाला बोलवलं. मेंटेनन्स विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खोली उघडली असता डॉक्टर वोरा लटकलेल्या अवस्थेत आढळले. पोलिसांना खोलीत एक चिठ्ठी सुद्धा सापडलेली आहे आणि त्या चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे पोलीस डॉक्टर प्रणव महादेवकर यांची चौकशी करतील अशी शक्यता आहे. यानंतर आता रुबी हॉल क्लिनिक प्रशासनातर्फे सुद्धा या सगळ्या घटनेवरती स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आमच्या निवासी डॉक्टरांपैकी एक डॉक्टर श्याम वोरा यांनी वसतिगृहातील खोलीत गळफास घेतलेला आहे. ही अत्यंत दुःखद बातमी आहे. या प्रकरणाचा तपास सध्या पोलिसांकडे असून पुढील कार्यवाही सुरू आहे. या सगळ्यामध्ये रहिवासी डॉक्टरला कामाच्या ठिकाणी त्रास दिल्याच्या माध्यमातून होणाऱ्या चर्चा या पूर्णपणे निराधार आणि चुकीच्या आहेत. त्यामुळे तपास पूर्ण होईपर्यंत कुठल्याही प्रकारचा निष्कर्ष काढणं अथवा अफवा पसरवणं टाळावं असं रुबी हॉलच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मंजुषा कुलकर्णी यांनी सांगितलेलं आहे. सध्या तरी पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे डॉक्टरांनी स्वतःला संपवल्याच्या घटना घडत आहेत त्यावरून याची कारणं काय काय असावीत असं तुम्हाला वाटतं? खरंच कामाच्या ठिकाणी तणाव इतका वाढत चाललाय की तरुण पिढी थेट टोकाचा निर्णय घेऊ पाहतीये. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.